प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज घरोघरी महालक्ष्मी पूजन सोहळा साजरा होत आहे. आज दुपारनंतर महालक्ष्मींना घरोघरच्या परंपरेनुसार पंचपक्वान्नांसह सोळा भाज्याचं नवे नैवेद्य अर्पण करून त्यांचं मनोभावे पूजन केलं जाईल. यासाठी आज सकाळपासूनच बाजारपेठांमधून गर्दी झाली आहे. उद्या गौरी विसर्जनाने या तीन दिवसांच्या सोहळ्याची सांगता होईल. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं असून आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि स्थानकाच्या बाहेरील परिसरावर ताबा घेतला असून या ठिकाणी आंदोलकांची गर्दी वाढल्यानं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि पालिका मुख्यालयाच्या परिसरातील सर्व रस्त्यांवरची वाहतूक ठप्प झाली आहे. मंत्रालयासमोरील मार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. दरम्यान मनोज जरांगे हे लोकशाही न मानणारे आहेत. ओबीसी आरक्षण संपवण्यासाठी ते सुपारी घेऊन आंदोलन करत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांच्या समर्थकांच्या छुप्या मदतीने आरक्षणाच्या नावाखाली अराजकता माजवत आहेत, असा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केला आहे. दरम्यान को कोणाच्या अधिकारातून आरक्षण नको, मराठा समाजाला शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी मराठा म्हणून हक्काचं आरक्षण मिळावं जेणेकरून ते टिकेल, अशी प्रतिक्रिया राजे मुधोजी भोसले यांनी एका पत्रकारा एका पत्राद्वारे व्यक्त केली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन शुभेच्छाही दिल्या आहेत. त्यांनी पुढे हेही स्पष्ट केलं की मराठा आंदोलनाचा कुठंच विरोध केला नाही आणि ओबीसी आंदोलनाला पाठिंबाही दिलेला नाही. त्यांनी प्रसारमाध्यमांना विनंती केली की चुकीच्या बातमीमुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत, समाजात गैरसमज निर्माण होत आहे, मराठा समाजाच्या भावना यांचा कृपया आदर करा, असं ते म्हणाले. व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात एकावन्न रुपये पन्नास पैशांची घट झाली आहे. नवी दिल्लीत एकोणवीस किलो वजनाचे व्यावसायिक गॅस सिलेंडर आता एक हजार पाचशे ऐंशी रुपयांना मिळेल. जागतिक स्तरावरील तेलाच्या किमती आणि बाजारपेठेतील उपलब्धता यावर नियमित मासिक संशोधनानंतर केंद्र शासनाने हा निर्णय घेतला आहे. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात मात्र कोणताही बदल करण्यात आलेला नाही. येत्या चोवीस तासात विदर्भातील नागपूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात जोराचे वारे वाहतील आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता विविध भारतीवरून ऐकता येईल. नमस्कार.